Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. रायगडच्या राजकारणात घराणेशाही खपवून घेतली जाणार नाही असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्यावर अनेकदा निशाणा साधला. पालकमंत्रीपद शिवसेनेलाच हवं असं म्हणत महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांनी भरतशेठ गोगावले यांच्यासाठी संघर्ष सुरू केला. मात्र हा वाद टोकाला गेल्यानं पालकमंत्रीपदावर स्थगिती आली. महेंद्र थोरवे यांनी अलिबागमध्ये आयोजित एका क्रिकेट सामन्यांमध्ये आजचा औरंगजेब सुतारवाडीला राहतो असं म्हणत नाव न घेता सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधला आणि त्यामुळे सुनील तटकरे यांच्या समर्थकांनी तीव्र नाराजगी व्यक्त केली. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून संपूर्ण रायगडमध्ये आंदोलनं करण्यात आली. याच नाराजगीचं चित्र karjat खालापूर मतदारसंघात सुद्धा दिसून आलं. राष्ट्रवादीचे पूर्वाश्रमीचे नेते sudhakar ghare यांनी महेंद्र थोरवे यांचं सुनील तटकरेंच्या विरोधात असलेलं वक्तव्य सहन करणार नाही असा इशारा देत शक्ती प्रदर्शन केलं. रायगडमध्ये चिघळलेलं वातावरण बघून भरतशेठ गोगावले यांच्यासह उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी महेंद्र थोरवे यांच्याशी संवाद साधून समज दिली आहे. त्यामुळे इथून पुढे महेंद्र थोरवे असं वक्तव्य करणार नसल्याची प्रतिक्रिया भरतशेठ गोगावले यांनी दिली.
त्यांनी जे जे वक्तव्य केलेलं आहे ते त्या दिवशी ते त्याचं वैयक्तिक वक्तव्य होतं. आमचा कोणाचं त्याला समर्थन, आम्ही त्याला सांगितलं जे झालं ते झालं आता, आणि जे होईल ते पण काय असेल ते आपण बघू, परंतु आता आपल्याला कोणालाही काय वक्तव्य करायचं नाही. त्याप्रमाणे साहेबांनी समज दिली, उदय सामंतांनी समज दिली आणि आम्ही समज दिली. कारण जो कार्यक्रम होता तो वेगळा होता, त्या कार्यक्रमामध्ये तिथं हे वक्तव्य करणं बरोबर नाही वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही त्यांना समज दिली आणि याच्या पुढे तसं काय वक्तव्य करणार नाही.
रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद दिवसेंदिवस वाढत चाललाय आणि त्यासाठी सुनील तटकरे यांच्या विरोधात महेंद्र थोरवे यांची भूमिका उग्र होताना दिसत आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद लवकर न मिटल्यास तटकरे विरुद्ध थोरवे हे राजकारण अधिक रंगणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
आता रायगडचा पालकमंत्री devendra fadanvis, eknath shinde आणि ajit pawar आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.